हवामानात अचानक बदल झाल्यामुळे शुक्रवारी जिल्ह्यासह शहरात ढगाळ वातावरण होते. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस देखील पडला. सर्वत्र ढगाळ वातावरण, हलक्या अंधारामुळे भर दिवसा नागरिक आपल्या वाहनांचे दिवे लावून फिरताना दिसून आले. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले डीप डिप्रेशनमुळे सदर वातावरणात हे बदल झाले आहे. हे डीप डिप्रेशन विशाखापट्टणमच्या नैऋत्येस असून शुक्रवारी रात्री ते बंगालच्या मध्य भागाच्या चक्रीवादळात परिवर्तित होणार आहे. याची तीव्रता आणखी वाढून ते तीव्र चक्रीवादळाच्या स्वरूपात शनिवारी सकाळी आंध्र प्रदेश आणि ओरिसा किनारपट्टीवर धडकणार आहे. त्यानंतर याची दिशा बदलून ते आसामच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहे. त्यामुळे यापासून विदर्भाला कुठलाही धोका होणार नाही. त्यानंतर आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, आसाम आणि ईशान्य भारतात 3 ते 6 डिसेंबर दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात शुक्रवारी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून वातावरण अंशतः ढगाळ राहणार आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.